नमस्कार. आज आपण मधमाशी संगोपनाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे फक्त पेट्या आणून ठेवल्या म्हणजे झालं असं नाहीये, नाही का?
अगदी बरोबर. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यावरून हे स्पष्ट होतं की यशस्वी मधमाशी पालनासाठी नुसत्या पेट्या असून चालत नाही.
हो, त्यांची काळजी घेणं, त्यांचं व्यवस्थापन करणं हे खूप महत्वाचं आहे.
हां, या वसाहती निरोगी आणि उत्पादक कशा राहतील यासाठी काय करावं लागतं हे समजून घेणं गरजेचं आहे.
तर मग सुरुवात करूया नियमित तपासणी आणि नोंदींपासून. किती वेळा तपासणी करावी? साधारणपणे आठवड्यातून किंवा पंधरवड्यातून एकदा?
हो, तेवढी पुरेशी आहे सहसा, पण फक्त पेटी उघडून बघायची नाहीये.
नाही नाही, आत काय काय बघायचं? अंडी आहेत का, आळ्या कशा आहेत, मध आणि परागकणाचा साठा कसा आहे.
बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोगाची काही लक्षणं तर दिसत नाहीयेत ना, हे सगळं बारकाईनं बघायला हवं.
आणि याची नोंद ठेवणं पण महत्वाचं आहे असं आपल्या माहितीत म्हटलंय. म्हणजे एक प्रकारचा हेल्थ रेकॉर्डच जणू.
अगदी. या नोंदी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यातूनच आपल्याला कळतं की वसाहतीची प्रगती कशी सुरू आहे. म्हणजे समजा अंडी घालण्याची पद्धत बदलली असेल राणी माशीची, तर ते नोंदीमुळे लगेच लक्षात येतं. आणि मग आपण वेळेवर योग्य पाऊल उचलू शकतो, नाहीतर उशीर होऊ शकतो.
आणि तपासणी करताना आणखी एक गोष्ट महत्वाची म्हणजे वेगवेगळ्या माशा ओळखता येणं.
हो, नक्कीच.
म्हणजे राणी माशी, नर माशी आणि कामकरी माशा. राणी माशी तर मोठी असते, पोट लांबट असतं, तिचं मुख्य काम अंडी घालणं.
बरोबर.
नर माशीला डंख नसतो म्हणे आणि त्यांचं काम फक्त मिलनापुरतं.
हो, आणि मग उरलेल्या हजारो माशा त्या कामकरी, सगळी धावपळ त्यांचीच.
अगदी. पण ही ओळख फक्त नावापुरती नाहीये, नाही का?
नाही, अजिबात नाही. यातून वसाहतीची सध्याची स्थिती काय आहे हे कळतं. समजा तपासणीत राणी माशी दिसलीच नाही.
अरे बापरे.
किंवा तिने घातलेली अंडी नाहीत, तर मग वसाहत राणीविना असू शकते.
मग काय करायचं?
मग तातडीने निर्णय घ्यावा लागतो. नवीन राणी आणायची की नाही, किंवा वसाहत दुसऱ्या वसाहतीत विलीन करायची, नाहीतर ती वसाहतच संपू शकते.
म्हणजे निरीक्षण किती महत्वाचं आहे बघा. आता पेटीच्या आत काय काय बघायचं याबद्दल बोलूया. अंडी आणि अळ्या तर झाल्याच.
त्यातून राणीची कार्यक्षमता कळते.
बरोबर. आणि मध आणि मेणाचा साठा.
हो, तोही महत्वाचा. मध किती जमलाय यावरून काढणी कधी करायची ते ठरवता येतं.
आणि परागकण, त्याचं काय महत्व आहे?
परागकण म्हणजे वसाहतीचं प्रोटीन सप्लिमेंटच आहे जणू. पिलांच्या वाढीसाठी ते अत्यावश्यक आहे.
ओके, म्हणजे जसं आपल्याला प्रोटीन लागतं वाढीसाठी, तसं त्यांना परागकण.
अगदी. त्यामुळे पेटीत परागकणाचा साठा आहे की नाही हे बघणं पण तितकंच महत्वाचं आहे. मध ऊर्जेसाठी, परागकण वाढीसाठी, दोन्हीचा समतोल हवा.
आता येऊया एका मोठ्या आव्हानाकडे, रोग आणि कीड नियंत्रण. मिळालेल्या माहितीत काही धोक्यांचा उल्लेख आहे, जसं की व्हॅरोआ माइट्स.
हो, ते खूप धोकादायक आहेत.
वॅक्स मॉथ म्हणजे मेणकिडा आणि चॉक ब्रूड.
यांची लक्षणं लवकर ओळखता येणं गरजेचे आहे, नाहीतर मग?
नाहीतर मग वसाहतच धोक्यात येते. व्हॅरोआ माइट्स तर फक्त रक्त शोषत नाहीत, तर ते व्हायरस पण पसरवतात. त्यामुळे वसाहत आतून कमजोर होते.
मग यावर उपाय काय? प्रतिबंध महत्वाचा वाटतो, नाही का?
नक्कीच. प्रतिबंध हाच उत्तम उपाय आहे. नियमित स्वच्छता ठेवणं, पेटी कोरडी ठेवणं, जुन्या खराब झालेल्या फ्रेम्स काढून टाकणं. या साध्या गोष्टींनी पण खूप फरक पडतो. जैविक किंवा रासायनिक उपाय आहेतच, पण स्वच्छतेला पर्याय नाही. वेळेवर निदान झालं तर उपचार करून वसाहत वाचवता येते.
आणि शेवटचा मुद्दा, पूरक खाद्य, म्हणजे साखरेचं पाणी कधी द्यायचं?
त्याची गरज तेव्हाच पडते जेव्हा बाहेर नैसर्गिक अन्न म्हणजे फुलं कमी असतात, जसं की पावसाळ्यात किंवा कडाक्याच्या थंडीत.
कसं देतात ते? म्हणजे एक एक प्रमाण?
हो, साधारणपणे 1 किलो साखरेला 1 लिटर पाणी असं प्रमाण वापरतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
काय?
ही फक्त काय म्हणतात त्याला, आपत्कालीन व्यवस्था आहे, तात्पुरती मदत. साखरेच्या पाण्याने त्यांना ऊर्जा मिळेल, पण फुलांच्या रसात आणि परागकणात जे नैसर्गिक पोषक घटक असतात ते यात नसतात.
म्हणजे ही नैसर्गिक अन्नाची जागा घेऊ शकत नाही.
अजिबात नाही. त्यामुळे यावर जास्त अवलंबून राहणं योग्य नाही. ही फक्त गरज असेल तेव्हाच वापरायची गोष्ट आहे.
खरंच किती बारकाईने लक्ष द्यावं लागतं या सगळ्या प्रक्रियेत. तर आजच्या चर्चेतून आपण जी माहिती पाहिली त्यानुसार यशस्वी मधमाशी पालनासाठी काय काय महत्वाचं आहे?
नियमित तपासणी आणि नोंदी.
हो, माशांची ओळख आणि त्यांची संख्या बघणं. पेटीतील अन्नसाठा म्हणजे मध, परागकण तपासणं. स्वच्छता आणि रोग नियंत्रण.
अत्यंत महत्वाचं.
आणि अगदी गरज असेल तरच पूरक खाद्य देणं.
अगदी बरोबर. या सगळ्या माहितीवरून एक विचार नक्कीच करायला हवा.
काय?
की मधमाशांची एक छोटीशी वसाहत सुद्धा चालवण्यासाठी किती नियोजन, किती सातत्य आणि किती निरीक्षण लागतं. हे फक्त आपल्याला मध किंवा मेण मिळावं म्हणून नाहीये.
नाही नाही.
आपण जेव्हा या माशांची काळजी घेतो तेव्हा आपण नकळतपणे परागीभवनाच्या एका मोठ्या नैसर्गिक साखळीला मदत करत असतो.
हे खरंय.
तर हे जे व्यवस्थापन आहे ते फक्त आपल्या फायद्याचं नसून ते निसर्गाच्या मोठ्या संतुलनासाठी किती महत्वाचं आहे ह्याचा विचार करणं गरजेचं आहे.